नमस्कार मंडळी, आज असा गोकुळ अष्टमी आणि गोकुळ अष्टमीच्या माझ्याकडसून तुमका हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, आमच्या वेतुऱ्यात खास करून आज असे भाजी खूप जातात, तर त्याच्यातला दोडक्या आणि दोडक्याच्या भाजीपासून मी सुरुवात करतोय. मस्तपैकी दोडकी आणलंय आणि ह्या दोडक्यापासून भाजीच नाही तर खूप जे पदार्थ जातात ते करतात. ह्या हे जे शिरे दिसतात ना त्याची चटणी जातात तीळ घालून मस्तपैकी. त्याच्यानंतर ह्याची भजी जातात, मी करतलय ती भाजी करतलय चमचमीत माझ्या कोकणी चवीची. आणि त्याच्यानंतर दोडक्याचा करतात भरीत. तर असा ह्या काय काय खूप जाता आणि आमच्या वेतुऱ्यात ही भाजी प्रसिद्ध असा. चला तर आम्ही भाजी करूया चमचमीत. तर ह्या असा दोडक्या आणि ती एक मी तुमका महत्वाची टीप सांगते, म्हणजे सूचना सांगतोय. तर या दोडक्या असा ना आताचे भाजी, आताच्या काळातली भाजी कीड लागता म्हणून त्याच्यावर फवारणी होता. तर फवारणी झालेले भाजी असतात म्हणून आपण काय करायचा, बाजारातून हाडा ना तर स्वतःची काढा, तुमका माहित असताला. तर त्या दोडक्या ना आपण का आधी म्हणजे आधी धुवा, त्याच्यानंतर दोडक्याचे तुकडे काढा, त्याचे शिरे काढा आणि मीठ टाका पाण्यात आणि दोडक्या अगदी अर्धो तास पाण्यात टाका. ह्या बघा, ह्या मी आता दोडक्या कापून घेतले, कारण मोठा हा दोडक्या ना. त्याच्या दोडक्या कापून घेतल्यानंतर ह्याचे शिरे काढ काढू गये.
शिरे काढून झाल्यानंतर दोडक्या तासला का पा मिठाच्या पाण्यात टाकला काय जो औषधाचो थर असता भाजीवर जमा झालेलो तो त्या मिठाच्या पाण्यात नाहीसो जाता, म्हणजे भाजीवरचो थर ह्यो मिठाच्या पाण्यात मिक्स जाता आणि भाजी स्वच्छ जाता. म्हणून कसलीही भाजी जरी तुम्ही आणलात तरी असा मात्र जरूर करा, मग आपल्या जीवाक त्रास जावचो नाही खाताना. लहान मुलं असतात घरात किंवा काय, तर ही दोडक्याची भाजी इतकी सुंदर जाता ना. आणि ती माझी करण्याची पद्धत असा ती वेगळी असा, कारण मी ही भाजी माझ्या घरात करतोय आणि म्हाळ असांदे किंवा गणपती असांदे तेव्हा जी भाजी करते ना ती भाजी इतकी मस्त जाता ना. आणि म्हाळाक जर खास करून केली ना भाजी, समजा दोन चार भाजी केले आणि त्याच्यात मी जी दोडक्याची भाजी करतोय तीच भाजी मागान मागान खाणारे माणूस असत, अशी ही दोडक्याची भाजी मी करते. काही जण हिरवी मिरची घालून करतात, काही जण मसालो घालून करतात, पण मी ही भाजी कशी करतले ती तुमका दाखवते. आणि अशी भाजी तुम्ही माझ्या माझ्या भाजी मुद्दाम करून बघा आणि माका चव सांगा. तर ह्या दोडक्या ना हे बघा, हिची पाट असताना ती खरखरीत असता, त्यांनी भाजी बरी जाणार ना. ही पाट ना अशी खरडून काढू होई तासून, असं दोडक्या तासू गया. तर या असा मीठ आणि या मीठ मी पाण्यात टाकतोय. हे बघा, असा मीठ पाण्यात टाकला आणि त्याच्यात तासून तासून या दोडक्या टाकला, ह्या दोडक्यात स्वच्छ जाताला, म्हणजे त्याच्या या दोडक्यावर जो पावडरीचो थर असताना तो मिठाच्या पाण्यात उतारता आणि दोडक्या स्वच्छ जाता. तर मी अशी ही सगळी दोडकी शिरे काढून तासून घेते आणि मिठाच्या पाण्यात टाकते. मिठाच्या पाण्यात टाकल्यानंतर परत दोनदा धुवू गई मात्र आणि नंतर चिरू गई. खास करून ना आमच्या वेतोऱ्यात तुमका जर भाजी घेवची असली तर आमचा वेतुरा वेतुऱ्यातला सातेरी मंदिर प्रसिद्ध असा, प्रत्येकाक माहिती आहे सातेरी मंदिर खंय असा. तर सातेरी मंदिराकडची लोका ही भाजी करतात, भाजी सगळीकडेच करतात, आमच्या पूर्ण वेतुऱ्यात ही भाजी करतात, मालवणात करतात, कुडाळात करतात. आता गावागावांनी प्रत्येक गावांनी ना कोकणात सगळे भाजी करतात, म्हणजे आपल्या पुरते झाले तरी करतात आणि जे व्यापारी असत ना ते विकूच्यासाठी करतात, पोटासाठी करतात. तर ही भाजी मी आणलं आमच्या सातेरी मंदिराकडसून सांच्याळा, म्हणजे संध्याकाळी आमच्या सातेरी मंदिराकडे जे व्यापारी असत ना घरगुती भाजी करणारे, ते भाजी जास्त म्हणजे अशी लागता ना, समजा एक वेल घातल्याने तरी त्याका दोडकी भरपूर लागतात, मग ते विकूचीच लागतात. आपण खाऊन खाऊन किती खातलो, आणि विकणारे असतात ते वेगळे असतात. जास्त घाऊक भाजी विकणारे असतात ना ते देवगड, मालवण आणि जास्त करून खास करून कणकवली, कुडाळ किंवा वेंगुर्ला अशा ठिकाणी भाजी विकतात.
तर तुमका जर भाजी घेवची असली तर थंयसर जावन भाजी घेवा आणि जेका कोणाक माहीत नाही असा जवळची जर असला तर सातेरी मंदिराकडे मुद्दाम संध्याकाळी जावा आणि हे भाजी येतात, वाली येतात, दोडकी येतात, पडोळी येतात, काकडे येतात. आता काकडी म्हटली ना का माका एक आठवण जाता ती लहानपणीची. आम्ही लहानपणी काय करू, कोणीतरी वेल जर घातलो गावात आमच्या वाडीत तर हळूच जाऊन ठकवून आम्ही काकडी काढून खा. मग काकडी शोधणारे मात्र बडबडीत पोरांनी खाली वाटता, अशी गंमत असायची काकडी खाण्यात. तरी बघा ही माझी दोन दोडकी अशी साफ करून झाली, म्हणजे शिरे काढून तासून झाली. तर ही मी आता अर्धो तास मिठाच्या पाण्यात ठेवतलय, स्वच्छ धुतल्यानंतर घेतलय. तर ही दोडकी ना माका पन्नास रुपयाची जोडी गावली आणि मस्त लांब दोडकी होती, हातापेक्षा लांब दोडकी होती. आणि ही दोडकी चतुर्थी दोनशे रुपये जोडी जाता, म्हणजे शंभर आणि एक दोडके गावतात. आता यदाच असता असो विषय नसता, लहान मोठी दोडकी असतात. आणि तुमच्याकडे ही दोडकी कशी गावतात, म्हणजे नगावर एक दोडके किंवा जोडी कशी गावतात ती सांगा. आणि जास्त करून किलोवर विकतात, तर ती किलो कशी असतात ती माका कमेंट करून सांगा. चला तर मिठाच्या पाण्यात टाकून अर्धो तास झालो की मी दोडकी आता काढून घेते एका भांड्यात. आणि ही काढून घेऊन एकदा दोनदा स्वच्छ धुवू गई आणि नंतर ती चिरूक घेऊ गई. ह्या मिठाचा पाणी आता फेकून देऊ काय, झाडाक पण घालता का म्हणे मिठाचा पाणी. मी आता या मिठाचा पाणी फेकून देते. तर ही दोडके मी तासून घेऊन मिठाच्या पाण्यात घातलंय आणि स्वच्छ धुवून घेतलंय. दोडक्याची भाजी करूच्या आधी मात्र ह्या दोडक्या ना खाऊन बघूचा असता, कारण त्या दोडक्या कडू असता कधी कधी. बरा दोडक्या मस्त असा. आणि आमच्याकडे ना एक कसा माहिती आहे, गोरवानी जर वेल खाल्याने ना दोडक्याचो तर त्या दोडक्या आवर्जून कडू जाता, म्हणजे गायीन खावणे म्हशीन खावणे. तर हे दोडक्या मी आता चिरून घेतय. ह्या दोडक्या चिरताना एकदम बारीक चिरता कामा नये, हिची बी कवळी असता आणि कवळा दोडक्या बघून घेऊ गया. हे बघा इतके असे जाड मी फोडी केले. आणि ह्या भाजीत जास्त पाणी घालूचा लागणार नाही, चुलीवरच्या भाजीत तर घालूचाच लागणार नाही, गॅसवर जर भाजी केला तर थोडासा पाणी घालूचा लागता. हे बघा एकदम कवळा दोडक्या असा, ह्याच्यातली बी बघा किती कोवळी असा ती, अशी दोडकी घेऊ गई. ह्याच्यात बीज असा ना, म्हणजे बीज अजून जाऊक नाही असा. आणि गावठी दोडकी असा ती, ह्याची भाजी बरी जाता. आणि जून दोडक्याची भाजी ना तुम्ही जर जून दोडक्या तुमका गावला तर ती भाजी ना कधी बरी जाणार नाही, कारण त्या दोडक्यात दोर सुटलेलो असता, भेंड कसं जाता कापूस तसं जाता घट्ट असो. तर दोडक्या घेताना कधीही कवळा घेवचा असता आणि कवळी दोडकी असतात ना ती विकू घेतात.
चला तर मी सगळी दोडकी चिरून घेते आणि करताना मग हे गजाली थोडे असले तर सांगते. चला तर दोडक्या चिरून झाला. मी असा बारीक आहे बघा दोडक्या चिरलं आणि त्याचा सामान सांगते. हिरवे वाटाणे रातभर फुगत घातलंय आणि ते वाटाणे मी हिरवे ह्याच्यात टाकतलंय. या असा भाजक्या वाटा, हळद, मालवणी मसालो, मीठ, दोन कांदे, तेल आणि थोडासा शिंपडू पाणी पण मी गरम करून घेतलंय. तर मी करतलय ह्या कुंडल्यात. कुंडल्यात म्हणजे जुना ता सोना, म्हणजे ह्याची म्हण काय तर जुना ता सोना म्हणजे पूर्वीची माणसा, माझी पणजी, माझी आजी, माझी आव अशा ह्या मातीच्या भांड्यात जेवण करीत घालीत आणि मस्तपैकी अगदी ठणठणीत रवत. ठणठणीत म्हणजे कशी तर त्यांची जी तब्येत रवा ना ती बरी राहावा, खणखणीत आवाज आणि मस्तपैकी अशी ती सुदृढ अशी रवत ह्या मातीच्या भांड्यात खावन. आम्ही आता जा खातो होता इतर कसल्याही भांड्याने खातो, पण ह्या माती एक जा मोल असा ना तेकाच म्हणतात जुना ता सोना. तर मी या कुंडला तापत ठेवलंय. तर भाजी करूच्यासाठी फोडणीक मी तेल टाकतोय. चला तर फोडणीक टाकतोय कांदो. वाटाप घातला तरी कांदो घालू म्हणजे भाजी एक चव बरी येता. तर हे असं हिरवे वाटाणे आणि हिरवे वाटाणे घालून दोडक्याची भाजी सुंदर जाता. तर हे मी रात्रभर भिजत घालून वाटाणे फुगवून घेतलंय. आणि दोडक्याच्या भाजीत चण्याची डाळ सुद्धा बरी जाता, म्हणजे चण्याच्या डाळीन दोडक्याची भाजी बरी जाता. मी घालतोय आता ह्याच्यात हळद. आता घालतोय मालवणी भाजको मसालो. मसालो जरा जास्त घालू होयो कारण दोडक्याची भाजी गोडूच जाता. तर माका तिखट होयो तितको मी मसालो घालतोय. आणि आता ह्या मीठ घालतोय, चवीप्रमाणे मीठ. तर तुम्ही म्हणताला दोडकी दोन चिरलं इतकी भाजी खातलं, तर आमका आमच्या घरात खूप भाजी आवडता दोडक्याची आणि ती मी करताना खूपच करतय. तर ही दोडक्याची भाजी दिसता खूप, ह्या कुंडल्यात भाजी घातली ना का ती आवळान थोडी जातली. आधी मी थोडी घालून ढवळून घेतय, म्हणजे त्याका मीठ आणि मसालो लागा होयो, मग ढवळूक गावना नाही, म्हणजे परतूक गावना नाही. अशी थोडी थोडी ही भाजी घालू होई.
दोडक्याची भाजी चुलीवर म्हटली का इतकी सुंदर जाता. मुद्दाम तुम्ही करून बघा, चुलीवर पण आणि गॅसवर केलात ना तर गॅसवर पण बरी जातली. आणि सगळा असता ह्या कोकणात पाण्यावर, कारण आमचा पाणीच जर इतक्या चवीचा असला, निर्मळ पाणी असला झऱ्याचा, तर काही केलेला मस्त जाता. आणि त्याच्यात आमचो मसाला असता तो मालवणी. ती बघा ही आता इतकी रवली, थोडी थोडी मनान थोडी थोडी भाजी घालू बाई. बघा परातभर भाजी होती पण ती या कुडल्यात बरोबर रवली. आता ही किती कमी जातली भाजी, कारण ही भाजी आटतली, दोडक्याचा पाणी जाताला, म्हणान ह्याच्यात जास्त कडधान्य घालू गया. वाटाणे म्हणा, चण्याची डाळ म्हणा, चवळी म्हणा, ही कडधान्य जर वाटणे ह्याच्या भाजीत घातलात ना तर भाजी सुंदर जाता. ही, ही भाजी लोका माझ्याच तऱ्हेची करतात असा नाही, मी आता ही वाटपाची करतोय. कोण मिरचीची करता, कोण खोबरा किसून घालून करता, पण मुद्दाम ना ही भाजी करून बघा. मी ज्यांका ज्यांका सांगलंय ना ही भाजी अशी करू, ती ती माणसं माका सांगतात ही सांगलेली भाजी मस्तच झाली. तुम्ही एकदा जर केलात ना तर परत हीच भाजी करताला, तो मिरचीची भाजी विसरानच जाताला. तर बघा ही बघा बरोबर भाजी या कुंडल्यात मावली. त्याच्यावर मी आता ठेवतोय झाकणा. झाकणा ठेवून याची एक ऊब काढू होई आणि त्याच्यात पाणी किती सुटला आता बघू गया. आणि जर पाणी कमी सुटला तर वाटाणे उकडाच्यासाठी थोडं शिंपडो मारू गयो गरम पाण्याचो, आणि जर जास्त पाणी सुटला तर त्याच्यातच ते वाटाणे उकडान येतले. आणि मीठ घालताना पण हात आवरून मीठ घालू गया, जास्त मीठ घालता कामा नये, कारण भाजी खूप असता दोडक्याची आणि ती शिजली ना का इतकीशी भाजी जाता, मग ती खारट जाता, म्हणून मीठ कमी घालू हया. तर मी ही भाजी आता शिजवून घेतोय, बघूया का पाणी किती सुटतं आता. चला तर बघूया भाजी एक पाणी किती सुटलं आता. ह्या बघा पाणी दिसता ना तुमका, बुडबुड येतात. ह्या बघा मी अजिबात पाणी घालूक नाही सर, मनान दोडक्याच्या भाजयेत कधीही पाणी आधी घालता कामा नये. आता ह्याच्यात जे वाटाणे शिजान जातले, दोडक्या पटकन शिजता, पण आपण जा पा-, पाणी घालतो ना तर मग आट्टा आटना नाही आणि ती भाजी मग पाणी अळता. म्हणून दोडक्याच्या भाजीत कधी पाणी घालता कामा नये. आता ह्या दोडक्याच्या भाजीचा पाणी झालेला हा आणि त्याच्यात ते वाटाणे शिजान येतले आणि भाजी इतकी गोड लागतली मस्त ना. तर मी हे वाटाणे आता ह्याच्यातच शिजवून घेते. चला तर बघूया भाजी शिजली आता. भाजी पटकन शिजतली पण शिजायचे नाही ते वाटाणे. हे बघा किती पाणी सुटला बघा आणि किती भाजी आटान कमी झाली ते. आता हे वाटाणे बघूया शिजले काय.
हे बघा, वाटाणे पण शिजले. मी आता याच्यात वाटाप घालतलोय. आणि दोडक्याची भाजी एकदम सुकी सडसडीत कधी जाणार नाही, कारण दोडक्या ह्या असाच असता, त्याका पाणी सुटत राहता. तुम्ही किती काय केला तरी मनात पाणी कधी घालता का म्हणे. तर आता ह्या वाटाप असा, ह्या वाटाप असा ना कांदो, खोबरा, आला, लसूण, कोथिंबीर असा ह्या वाटाप करून भाजून वाटाप करून घेतलेला असा. तर ह्या वाटाप मी आता ह्याच्या भाजीत टाकते. जास्त नाही, अगदी थोडा असा, तुमका हया तितक्या तुम्ही घालू शकतात. अशा वाटपान भाजी सुंदरच जाता. खाणारो म्हणतलो माका परत अशीच भाजी करून घाल, अशी इतकी सुंदर भाजी जाता ही, करून बघा मुद्दाम. तर मी ह्याच्यात ना आता वाटाप घातलाय. वाटाप घातला ना का झाकणीवरची काढून ठेवू होई. ह्या वाटाप घालून जर तुम्ही झाकणी बंद करून ठेवला तर पाणी पाणी असता भाजीतला तर कधीच आटाचा नाही, पाणीच रावताला. म्हणून आता ही भाजी आपली जरा सुका होईना तर झाकणा काढून शिजव होई, पण लक्ष ठेव होयो काहीतरी पडात तर. हे बघा, मस्तपैकी भाजी झाली आणि सुंदर वास येता. थोडासा पाणी मी आटवून घेतोय. चला तर ही भाजी तयार झाली. बघा, मस्तपैकी ही भाजी झाली. एकदम ही सडसडीत अशी सुकी भाजी जाणार ना, दोडक्याची भाजी अशीच असता आणि अशीच तुम्ही करून बघा मुद्दाम. तर ही भाजी मी आता उतरून घेतोय. चपात्याबरोबर, भाकरी बरोबर खाव किंवा तोंडाक लाव भाताबरोबर. ही सुंदरपैकी अशी भाजी झाली बघा, मस्त. तर अशी दोडक्याची भाजी, तुमका ही भाजी आवडली तर अशी भाजी करून बघा. आणि माझा ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.